ते चल चल, सासू ओरडते तुझ्या नावाने.
येतेच काय, मला काही काम नाही काय दुसरी टाइमपास करायला.
अरे काय म्हणते, मुंबईतली उगत केली आहे पोराने बायको, काय कामं नाही आहेत काय नाही.
हो आला मोठा सर्व काम करत.
आणि ती लगबग, हा म्हणजे आपलं सकाळची लगबग असेल तसं ते तशी पावलं पाहिजे.
हो.
For Rishabh only. चला चला घेऊया घेऊया घेऊया, काय नाही, पटापट होईल.
गुहागर वेळणेश्वरचा हा खूप सुंदर असा समुद्र किनारा, काय मस्त व्ह्यू आहे माहिती आहे मित्र हो. आणि समोरच्या साईडला जयगड म्हणजे आपली रत्नागिरी आणि हा गुहागर तालुका. जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला हा दुसरा दिवस गुहागरमधला आणि आज आपली शूटिंग असणार आहे गाण्याची. काल थोडंफार कशा प्रकारे आपण गाणं शूट करू शकतो, त्याचप्रमाणे रिहर्सल कशा प्रकारे रिहर्सल झाली आपली, तर त्याचा म्हणजे तो भाग पण आपण पाहिला. आणि आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे की गाणं कशा प्रकारे शूट होणार आहे. आणि ज्यावेळी तुम्ही हे गाणं पाहाल त्यावेळी इतरांबरोबर पण नक्की तुम्ही शेअर करा. तसंच मी पोस्टसुद्धा टाकेन या गाण्याची. आता आपल्याबरोबर आहेत या गाण्याचे डिरेक्टर आणि ज्यांची ही संकल्पना आहे तर ते आपले शशांक दादा. नमस्कार दादा.
आहे.
तर दादा, या गाण्याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा ना माहिती.
बेसिकली हे जे गाणं आहे ते पॅपी सॉन्ग आहे, जे आता ट्रेंडिंगमध्ये जशी गाणी असतात तशी ती गाणी आहेत.
हां,
पण आपण मुळात मी कोकणातला आहे, आपण सगळेजण कोकणातले आहोत, सो त्या कोकणातल्याच कलाकारांनी मिळून गेलेलं हे गाणं आहे.
बरं
ह्याला चांगला प्लॅटफॉर्म आहे, तो रिव्हील नंतर आपण करू की कुठल्या प्लॅटफॉर्मवर हे जाणार आहे गाणं.
बरं, ओके,
पण म्हणजे सर्रास जे रील्समध्ये हिट होणारं गाणं आहे तसं आपलं देना मला साथ हे गाणं असणार आहे.
हां, बरोबर.
आणि त्यात तुम्ही मेन म्हणजे लीड करताय, त्याच्यामुळे मला ते एक म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे की आपल्या कोकणातला एक कोकणी मातीतला माणूस आहे आणि तो आता करणार आहे.
<laughs> <laughs> आणि तर त्याबद्दल दादा तुम्ही एक चांगली मला एक संधी दिलात या गाण्यामध्ये काम करण्याची, तर त्याबद्दल सुद्धा तुमचे खूप खूप <laughs> धन्यवाद.
नाही, तुमच्यात ते कॅलिबर आहे बेसिकली, <laughs> त्याच्याशिवाय होत नाही, कुठली कुठली गोष्ट डायरेक्ट होत नाही.
<laughs> हो ते
मुळात तुमचं मी बरंच काम बघितलेलं आहे म्हणजे सोशल मीडियावरती, आणि त्याच्यामुळे असं आम्हाला वाटलं आम्ही चूज करताना वेळ त्यामध्ये मग अमितने सांगितलं, आपले जे बाकीचे जी टीम आहे त्यांनी सांगितलं की तुम्हाला सजेस्ट केलं.
अरे धन्यवाद.
आणि मुळात तुमचे जे व्हिडिओज असतात ते मी स्वतः तुम्हाला फॉलो करतो इन्स्टावर, फेसबुकवर, त्याच्यामुळे म्हटलं एक आपण करायला पाहिजे मित्रावर.
हां, अरे धन्यवाद. <laughs> धन्यवाद धन्यवाद.
हां, तर बेसिकली हे गाणं पण मीच लिहिलं आहे, त्याच्यानंतर डिरेक्ट पण मीच करतोय आणि then त्याचं पोस्ट प्रोडक्शनचं जे काम आहे ते पण मीच करतो.
अच्छा, तुम्हीच करा.
याच्यामध्ये आपले गणेश सुर्वे म्हणून सर आहेत, त्यांनी सगळी म्युझिकची धुरा सगळी सांभाळली आहेत आणि ते मेन ह्या सगळ्या टीममध्ये लीड करतायत बेसिकली.
हां, ओके ओके,
तर त्यांच्या थ्रू सगळं चाललेलं आहे. त्याच्यामुळे आता बघूया, लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न आहे, कारण लोकांना लवकरात लवकर नाचवायचं आहे आपल्याला तुमच्या गाण्यावर बेसिकली.
<laughs> बरोबर. <laughs> नक्कीच नक्कीच.
<laughs>
तर मित्र मी तुम्हाला बोलत होतो की मगाशी कुठल्या प्लॅटफॉर्मवरती वगैरे रिलीज होणार आहे, म्हणजे यूट्यूब चॅनलवरती, तर तो एक आहेत ना खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे, तर त्या प्लॅटफॉर्मवरती हे रिलीज गाणं करण्याचा प्रयत्न आपले असणार आहेत.
बरोबर,
तर चला जाऊया मित्र हो आता.
येस.
आणि हे गाणं कशा प्रकारे शूट होणार आहे तर हे आपल्याला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल आणि त्याचप्रमाणे शूट झाल्यानंतर त्याचे काय असतील ते लिंक्स वगैरे मी तुमच्यापर्यंत शेअर नक्कीच करेन.
करायची गरज आहे ना.
आणि करताना कसं
या ठिकाणी आहेत ना आता
हा, माझ्याकडे कॅमेरा घे, मला बोलायचं.
मेकअप होतोय.
मला बोलायचंय.
जवळजवळ 2 तास झाले, पण अजून काय मेकअप पूर्ण होत नाही आहे.
हा ठीक आहे, मला 2 तास लागले ना.
आम्हाला नाही,
मला असं समजलं की साबण बाहेर होता. मुद्दा हा आहे, साबण बाहेर होता, तो आतमध्ये काय करत होता?
फेस अमितच्या लक्षात होता.
मी बघितलं होतं. हा पॉइंट मीच सांगितला तिला.
मी नाही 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 नाही, आतमध्ये शॅम्पू होता आणि फेस वॉश होता.
नोट पॉइंट आतमध्ये काय?
मोबाईल कुठला आहे का तुमचा?
ॲक्च्युली मी फेस वॉशने फेस धुतला आणि त्याच्यानंतर शॅम्पूने पूर्ण आंघोळ केली.
हा पण हे
तर अशा प्रकारचा हा सुंदर परिसर आहे.
हे जरा गाडी दिली असती जरा तर बरं झालं.
<laughs>
अरे BMW आहे असीमची.
श्रीदेव वेळणेश्वर व श्रीदेव कालभैरव देवस्थान संस्थान वेळणेश्वर हार्दिक स्वागत करत आहे. तर मित्र हो, या ठिकाणी आपल्याबरोबर जॉईन झालेले आहेत प्रथमेश पवार. <laughs> ॲक्च्युली याचं नाव सौरभ अजगोळकर.
अजगोळकर.
तर आपला कंटेंट क्रिएटर माहिती आहे मित्र तुम्हाला, रील स्टार प्रथमेश पवार. तर साधारण आहेत ना प्रथमेशची आणि तुझी फेसिंग सेम आहे. ओके चला दादा, तुम्ही कशाने आलात?
आम्ही आता बाईक नाही.
बाईक. ओके,
वैद्य कुठे आहे? गाव कुठे या इकडं.
तिच्या संमतीने, बहिणीच्या संमतीने. गावात गावात पंचायत गणेश मुद्रा, महेंद्र मुद्रा, प्रतिष्ठा संस्था, विष्णू मुद्रा, ज्योतिष कार्यालय, त्याच्या मुद्रा, पाषाण मुद्रा, देवी मुद्रा, पेन्शन कार्यालय. आता कार्यक्रम उत्सवाचा सर्व गोष्टीचा गाण्याचा तो कार्यक्रम खेळीमेळीने आनंद मुख्य पात्र दिला पाहिजे.
मी आहे इथे.
आपला नाश्ता आलेला आहे, तर नाश्ता करून थोड्याच वेळात आपण सुरुवात करणार आहोत.
तुम्ही चहा की कॉफी?
हॅलो, अरे चावी कुठे ठेवलीस?
नाश्ता करून झालेला आहे आणि आता आपल्याबरोबर या ठिकाणी आहेत गणेश दादा.
हाय.
तर दादा आहेत ना या गाण्याचे म्युझिक डायरेक्टर आहेत. आणि दादा काय वाटतं या गाण्याबद्दल?
भरपूर काय वाटतंय, म्हणजे गाणंच एकंदरीत दे ना मला साथ हे गाणंच म्हणू शकतो आपण मोठ्या स्केलवर विचार करतोय.
बरोबर.
गावातली स्टोरी विचार करतोय आपण, युनिक आहे काहीतरी नवीन असं काहीतरी विचार करतोय आपण. बऱ्यापैकी सादरीकरण होईल असं वाटतंय. पावसाची मेहरबानी आहे आतापर्यंत तरी, पण बघूया, पाहालच तुम्ही लवकरात लवकर.
<laughs> ओके, येस येस, नक्कीच नक्कीच. आणि तसेच आहेत आपले मंगेश दादा. तर नमस्कार दादा, तुम्ही इथलेच रहिवासी आहात ना?
नमस्कार. हो, गुहागर तालुक्यात.
गुहागर. कुठले नेमके गुहागर?
तळवली, तळवली.
तळवले. आणि नेहमीच या ठिकाणी आपल्याबरोबर ते कुठलंही गाणं असू दे किंवा शूटिंग असू देत, दादांबरोबर नेहमीच ते सोबत असतात आणि तसंच आजही आहेत. सो धन्यवाद दादा. <laughs> चला तर मित्र, आता आपण आपल्याला जायचं लोकेशनवरती. पहिल्यांदा आहेत ना टमटम आपल्या टीमला एका टीमला सोडून आले, म्हणजे एक टीम म्हणजे अर्ध्या टीमला सोडून आले, आपली एकच टीम आहे. <laughs>
हे रेडीमेड आहे कॅरेक्टर.
चला
बसलो पुढे बस जरा.
इथे बसलो, इकडे वाटतं.
कसं बसणार?
या दादा या.
नाही ना, असू दे.
अरे इकडे जागा आहे. अरे तुम्ही कुठे?
अच्छा लोक कुछ नाही.
काय मग तुझ्या घरी फोन करून सांगायला
हा तेच ना, नंबर आहे सगळ्यांकडे, मोबाईल वरतीच आहे आपला.
फक्त आहाराची ऑर्डर असेल तेवढं ठेवूया.
होय.
1 2 3 स्टार्ट. सोडा.
ए गप, तुझा आहे तुझं ह्याचा आहे तो
ड्रोन उडालेला आहे आपला सक्सेसफुली.
Drone operator.
उशे.
नशीब तुम्ही सोडला नाही तर ते उडालं नसतं.
जरा हात पुढे येऊ दे का. हां
चेहरा फोकस बघा, म्हणजे लाईट बघा, मला माहित नाही पण दिसत नाही.
ओके, रोलिंग आहे.
ऍक्शन.
हात येत नाही. हा.
हा एवढा मी येतो थांबा, कारण हे वरती नको.
ओके.
आणि ती लगबग, हा म्हणजे आपलं सकाळची लगबग असेल तसं ते तशी पावलं पाहिजे.
हो आता महिनाभर नाही,
तो पाय जाऊ दे पाठी.
ओके, रोलिंग आहे, रोलिंग आहे, थांबा, रोलिंग आहे,
रोलिंग आहे.
उद्या आमच्या इकडे
ॲक्शन.
ऍक्शन.
चंडिका उठली की आमची
परत एकदा, परत एकदा.
तर मित्र हो, आता या ठिकाणी आपल्याबरोबर आहे सौरभ. तर सौरभचं पण एक यूट्यूब चॅनल आहे. तुझ्या चॅनलचं नाव काय सौरभ?
तर आपल्या चॅनलचं नाव आहे भटक्या सौरभ.
ओके,
आत्ताच नवीनच चालू केलं आहे. व्हिडिओ आवडले तर नक्की सबस्क्राईब मित्र करा.
म्हणजे याच्यावरती काय भटक्या म्हणजे भटकंती?
आपलं ट्रॅव्हलिंग, मी सतत ट्रॅव्हलिंगला असतो.
हां काय,
जवळपास दुनियातली सगळ्यात कठीण यात्रा केली ती म्हणजे श्रीखंड कैलास. आपला ब्लॉग येईल आता नवीनच, आत्ताच केलं.
अच्छा ओके. केव्हा आलास म्हणजे करून?
मी आता गेल्या महिन्यात करून आलो.
ओके, म्हणजे ब्लॉग वगैरे एडिटिंग वगैरे सुरू आहे.
हां, हो हो, चालू आहे. बाकी आपल्या आजूबाजूतली मी मंदिरं केली जी ज्याच्याबद्दल कोणाला माहिती पण नाही अजून, त्याची मंदिराची माहिती आहे.
अच्छा ओके,
जसे की शिरांब्यातलं जे मंदिर आहे मल्लिकार्जुन, जे काताळ्यातलं मंदिर आहे, जवळ खूप खूप मंदिरं जुनी आहेत, असे ते ब्लॉक केले.
हां हां हां, अच्छा. मग ती पण म्हणजे एक्सप्लोअर करत असतो, म्हणजे थोडक्यात भटकंती, ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओज असतात.
हा, एक्सप्लोअर करत असतो. हा, भटकंती जी भटकंतीच.
<laughs> Okay okay. तर मित्र हो, भटक्या सौरभ या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा.
थांब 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 थांब, एक मिनिट अमित थांब.
दादा दादा एकदा
कॉल ऋषभ, कॉल मी.
घेऊया घेऊया घेऊया, काय नाही, पटापट होईल.
तुला परत
काय डान्स?
हा हॉटेलला वाजवा.
पण मी कसा केला डान्स, गोविंदासारखा की ऋतिक रोशन सारखा?
ते आता सांगू शकत नाही मी. तुम्ही डान्स कसा केला,
की त्यांच्यापेक्षा पण चांगला?
बेटर केला.
अरे यार वैतागले सगळे डान्समध्ये ना, वैतागले. अरे काय करणार. हे बघा लाल लाल बघा किती झालं ते नाचून नाचून. दादा
कुठे निघाले?
कुठे दुसरी आता शिफ्टिंग दुसऱ्या लोकेशनवर.
मोबाईल माझंच हे घेतलं काय ड्रोनचा?
काय हे बघ मी एवढं एवढं काय काय घेतलं या बॅगेत. तुझं ड्रोन कुठे आहे तुझं?
हा ड्रोन आहे पण हे बघ, हा हा
जेवण चांगलं आहे माहितीये, पण बाकी
हा मग ते चला मित्र
थांब गाडी.
जेवायचं आता नाही.
दुसऱ्या लोकेशनवर जायचं आता आपल्याला. अरे यार डान्स वाटतो तेवढा सोपा नाही मित्र, खूप कठीण आहे. कसला डान्स केला यार मित्र हो मी.
हां नाही यायला.
ए ऋतिक रोशन की गोविंदासारखा?
गोविंदा.
अमित वैतागला बिचारा माझ्यावर.
आता तू मगाशी पण बोललास अमित, तू बोललास ना तिथे खाली ते उतरायचं आहे.
गाव मस्त वाटतंय. म्हणजे आमच्या गावातील एक सुतारवाडी म्हणून आहे, तर तिकडे आहेत ना साधारण अशा प्रकारचा रस्ता आणि आजूबाजूला घरं बघायला मिळतात. आणि ही चक्की आहे, गिरण गिरण. घरांची सिस्टीम पण मस्त आहे. गटार लाईन तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे ते. नवरात्रीचे दिवस सुरू आहेत. हा व्हिडिओ केव्हा येईल मी तुम्हाला सांगू शकत नाही. मी तुम्हाला दाखवतोय कारण जरा वेगळ्या प्रकारचं गाव दाखवतोय.
खालून तिकडं वरती येते कलर मध्ये
मस्त घरांची पद्धत आहेत ना ह्या वाडीतली, मस्त आहे. गुहागरमध्ये आहेत ना खूप जुनी जुनी घरं आहेत आणि ह्या घरांमध्ये म्हणजे गुहागरमध्ये आहेत ना वेगवेगळ्या पिक्चरची शूटिंग होत असते.
सॉफ्ट असेल. इकडे येऊ दे वरती,
ऐक ना, मला कसं वाटतंय माहितीये का, तिकडून ती आली ना तिकडे आणि पास इन गेट लगेच वन टेक.
त्यांना तिकडे येऊ दे. हां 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 हां, कुठं गेट पण कुठला गेट?
ए हा पकडा कोणतरी. बेटा.
ड्रोनने खुलवावं लागेल आपल्याला गाणं.
ओके रेडी प्रतीक्षा, एक्सप्रेशन एक्सप्रेशन हा.
चल हां, जेव्हा जमेल तेव्हा, जेव्हा जमेल तेव्हा. म्युझिक नाही आहे डायरेक्ट, ते मी तिकडे मॅच करतो. घेऊया. ॲक्शन. जम्प.
येऊ दे, follow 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 follow.
एक नंबर, एक नंबर भाई. आता जरा इकडे आहे, दोघांनी इकडे. तुम्ही पण बघा शॉट.
सो इथे आता देवी बसलेली आहे. सस्नेह निमंत्रण श्री स्वयंभू विकास मंडळ वेळणेश्वर नवरात्र उत्सव.
होय आम्ही
देवी विराजमान झालेले आहेत, तर देवीचं दर्शन घेऊया. सो खूप सुंदर अशी देवीची मूर्ती आहे. डोळे बघा जिवंत वाटत आहेत.
हो,
बरोबर
आणि असं जाईल.
ते चल चल, सासू ओरडते तुझ्या नावाने.
येतेच काय, मला काय काम नाही काय दुसरी इथे टाइमपास करायला.
अरे काय म्हणते, मुंबईतली उगत केले आहे पोराने बायको, काय कामं नाही आहेत काय नाही.
हो आला मोठा, सर्व कामं करते मी. कष्ट तर सासू खुश झाली पाहिजे.
चला कसं वाटतंय मग? <laughs>
छान वाटते, तुमचं गावच मला खूप आवडलं.
अरे thank you thank you. आमच्या गावात पण ये एक दिवस, गावखडी माझं गाव.
नक्की
हे गोवा असंच आहे सेम, काय फरक नाही. हे हे अंडा कशी मी घेते दादा, मी लग्नाला येते. चला चला
चला.
चप्पल कुठे आहे तुझी?
ताई, आता नको. माझा मोबाईल कुठे आहे? आलो आता आम्ही,
1 2 3 4 अमित 5 5
शूट ब्रेक झालाय आणि यामध्ये आता जेवायला आलोय आम्ही. वाजल्यात 5:45, तर थोडा वेळ पटकन जेवणार आणि शेवटचा आमचा एक स्वप्नातला सीन आहे, तर तो आता दादा इथेच करायचा ना,
हा तो आम्ही ड्रीम सिक्वेन्स करणार आहोत, तो स्वप्नातला सीन, तो ड्रीम सिक्वेन्स करणार आहोत आम्ही, pre wedding.
<laughs> Pre wedding type. आणि
थोडा मसाला पाहिजे काय करू?
खूप इथला हा समुद्रकिनारा आहेत ना, खूप सुंदर आहे.
काय
चला भाई, बाय बाय.
बाय.
चला मित्र हो, शूटिंग संपलेलं आहे, पॅकअप झालेलं आहे.
बाय.
बाय वाटलं.
लवकर पॅकअप झालं पाहिजे.
यस यस यस, भेटू लवकरच पुन्हा एकदा कुठल्या तरी. Bye bye.
yes yes Yes, लवकर भेटू.
Yes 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 दादा, ये दादा.
Bye bye, good night.
yes, चला गुड नाईट, गुड नाईट. आणि हिरोईन साहेब पण चालल्या उद्या शूटिंगला.